श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा. जिल्ह्यातल्या शाळाबाह्य मुलांची 5 ते 20 जुलै दरम्यान शोधमोहीम. बांधकाम ना हरकत प्रमाणपत्र देण्याचे ग्रामपंचायतींचे अधिकार जिल्हा परिषदेकडून रद्द आणि पावसाळ्यात पर्यटन करताना काळजी घेण्याचं आवाहन. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या रायगडच्या प्रतिनिधी शोभना देशमुख.
महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथीनुसारचा 351वा राज्याभिषेक सोहळा नुकताच रायगडावर पार पडला. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. शिवराज्याभिषेक दिनोत्सव समिती, कोकण कडा मित्र मंडळ आणि रायगड जिल्हा परिषदेच्या वतीनं हा सोहळा साजरा करण्यात आला. राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलं होतं. सनई चौघड्यांचे मंगलमय सूर, ढोल ताशांचा गजर आणि शिवाजी महाराज की जय च्या घोषणांनी सारा रायगड दणाणून गेला होता. शिवरायांच्या प्रतिमेची विधिवत पूजा करून सप्तसिंधूंच्या पाण्यानं जलाभिषेक करण्यात आला. धर्मशाळा ते राजदरबार दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली होती. कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवर, हजारो शिवप्रेमी उपस्थित होते. महाराष्ट्रात लहान मुलांसाठी मोफत मध्यान्ह भोजनापासून मोफत शैक्षणिक साहित्य वाटपापर्यंत अनेक शैक्षणिक सुविधा दिल्या जात असल्या तरी अनेक मुलं आजही शाळेत जात नाहीत. म्हणजे शाळाबाह्य मुलांची माहिती घेऊन त्यांना शाळेत आणण्यासाठी रायगड जिल्ह्यात 5 ते 20 जुलै या दरम्यान शाळाबाह्य मुलांची शोध मोहीम कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. या मोहिमेअंतर्गत 3 ते 18 वयोगटातील शाळाबाह्य, अनियमित किंवा स्थलांतरित मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण तर केले जाणार आहेत, त्याचबरोबर बस स्थानक, रेल्वे स्टेशन, बाजारपेठा, वीटभट्ट्या, दगडखाणी, साखर कारखाने, खेडी, गाववाड्या, वस्त्यांवर जाऊन विद्यार्थ्यांच्या नोंदी घेतल्या जाणार आहेत. या मोहिमेला जनतेनंही सहकार्य करावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी केलं आहे. ग्रामपंचायत हद्दीतील बांधकाम दुरुस्तीला परवानगी देण्याचे अधिकार ग्रामपंचायतीचे असतात, मात्र परवानग्या देताना नियम पाळले जात नाहीत, त्यातून गावाचे बकालीकरण होते असा आक्षेप घेत रायगड जिल्हा परिषदेनं ना हरकत प्रमाणपत्र देण्याच्या ग्रामपंचायतीच्या अधिकारावर निर्बंध आणल्याचे पडसाद जिल्ह्यातील सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यात उमटले आहेत. गावातील अथवा गावठाणाबाहेरील बांधकामास सिडको किंवा जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेशिवाय परवानगी देऊ नये, असे जिल्हा परिषदेनं पंचायतींना कळवलं आहे. बांधकाम करताना प्राधिकरण आणि ग्रामपंचायती यांच्यात समन्वय व्हावा यासाठी हा निर्णय घेतला असल्याचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड यांनी सांगितलं आहे. खालापूर तालुक्यातील मोरबे धरणाच्या साई बंधाऱ्यात बुडून चौघा महाविद्यालयीन तरुणांचा मृत्यू. आळंदीहून अलिबागला आलेल्या एका तरुणाचा अलिबागच्या समुद्रात बुडून मृत्यू. उरण येथील तळ्यात बुडणाऱ्या मुलास वाचवताना आईचा मृत्यू. माथेरानच्या पेप किल्ल्यावरून दरीत पडून तरुणी गंभीर जखमी. 8 दिवसातील रायगड जिल्ह्यात पर्यटनासाठी जात असताना काळजी घेणे किती आवश्यक आहे याची जाणीव करून देणारे आहेत. त्यामुळे रायगडात येणाऱ्या पर्यटकांनी सूचनांचं पालन करावं, निसर्गाशी छेडछाड न करता पर्यटनाचा आनंद घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.